नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे इंदापूरमधून. इंदापूर पोलिसांनी घरफोड्या प्रकरणी दोघा जणांना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून तब्बल 16 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने देखील जप्त केलेत. या संदर्भात इंदापूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घरफोड्या करणाऱ्या दोघांना इंदापूर पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून तब्बल 16 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केलेत. पोलीस हवालदार गणेश ढेरे यांनी या चोरांवर नजर ठेवली होती. साध्या वेशात ते त्यांच्यावर नजर ठेवून होते. त्याचबरोबर गुप्त माहितीदार आणि CCTV फुटेजच्या आधारे श्याम पवार आणि युवराज ढोणे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे तपास केला असता त्यांच्याकडून तब्बल 24 तोळे सोने पोलिसांनी जप्त केलं आहे. इंदापूर पोलिसांनी केलेली ही कामगिरी अत्यंत चांगली असून इंदापूर आणि परिसरामध्ये होत असलेल्या चोऱ्यांना यामुळे आळा बसणार आहे. पोलिसांच्या या कामगिरीचं नागरिकांकडून देखील कौतुक केलं जात आहे. मित्रांनो, अशाच प्रकारची माहिती आणि बातम्यांसाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.